तर मगाशी जसं म्हणलं की शेतकऱ्यांना काय फायदे होतात. आता तुम्ही बघा, जमिनीतला जर व्यवस्थापनाचा खर्च जो आहे, पहिला खर्च होतो मेहनतीवरती, आडी उभी नांगरणी करणे, पुन्हा ते डिस्क हरवणं, हरविंग करणे, कोळपणी करणे, हा जो खर्च आहे, पेट्रोलचा खर्च, त्या डिझेलचा खर्च आणि त्या ट्रॅक्टरचा खर्च, तो आज ऑन अन ॲव्हरेज एकराला कमीत कमी सात ते आठ हजार रुपये होतोय विचार केला तर, म्हणजे एका रान तयार करण्यासाठी पिकासाठी. जर आपण अवशेष व्यवस्थापन केलेलं असेल तर हे खर्च करण्याची गरजच पडत नाही. म्हणजे आपल्याला एकरी आठ एक हजार रुपये आपल्या मेहनतीवरची बचत झाली, पहिला फायदा. दुसरा फायदा मग काय सांगितलं, पिकाचं रोग प्रतिकारशक्ती का वाढते, मी सगळं सर्व सविस्तर आपण बोललेलो आहोत. म्हणजे लोक पिकाची रोग आणि कीड प्रतिकार क्षमता वाढली तर कीटकनाशकांचा खर्च आपल्याला कमी होणार. काही शेतकरी आपल्या अनुभवाने सांगत आहेत, जिथे कपाशीला मला सहा फवारण्या करायला लागत होत्या, विना मशागत शेती चालू केल्यापासून माझ्या तीन फवारणीत काम भागते, म्हणजे तीन फवारणीचा खर्च वाचला. एकरी ऑन अन ॲव्हरेज दोन हजार रुपये जर खर्च पकडला फवारणीचा तर माझे सहा हजार रुपये वाचले, बरोबर. तर अशा प्रकारे खर्च माझा वाचलेला आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, खतांचा वापर निम्म्यावर आला. म्हणजे मी जमिनीच्या खालच्या लेअरमधनं अन्नद्रव्य अवस्था पिकांना घेत आहोत. जमिनीच्या ईच जे आपले जे ऑरिजन आहेत त्या प्रत्येक स्तरातनं मी अन्नद्रव्य पिकासाठी घेत आहोत, म्हणजे माझा रासायनिक खतावरचा खर्च निम्मा झाला. जमिनीचे आरोग्य सुधारलं. म्हणजे जर तुम्ही बघितलं जमिनीचं आरोग्य भयानक प्रकारे सुधारतं. म्हणजे आरोग्यामध्ये तुम्हाला जमिनीची जी पाच प्रॉपर्टी, मग तीन प्रॉपर्टी म्हणलो मी, physical property, chemical property, biological property, या सर्व प्रॉपर्टीची सुधारणा झाली. पर्यायानं जमिनीचं आरोग्य व्यवस्थापन चांगलं झालं, आरोग्य सुधारलं. आणि सारासार विचार केला तर ही जमीन आपण जी आपल्या पुढच्या पिढीसाठी देत आहोत, तर जसे आपल्या वडिलांना आपल्याला जमीन दिलेली आहे की सुस्थितीमध्ये चांगल्या अन्नद्रव्यासहित, चांगल्या बायोलॉजिकल प्रॉपर्टीसहित, चांगल्या गणनाच्या संख्येसहित, चांगल्या जीवाणूच्या संख्येसहित, जमिनीमध्ये कुठलेही अनावश्यक रेसिड्यू नाहीत, अशा प्रकारे जमीन आपण पुढच्या पिढीला देण्यासाठी या विनामशागत शेतीच्या माध्यमातून काम करू शकतो. तसंच सरासरी वार्षिक नफा जो आहे, म्हणजे विचार केला तर वार्षिक नफा जो पाहिजे असतो तो आपल्याला इथं सरासरी नफा वार्षिकपणे वाढतो, हे आपल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या अनुभवातून आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.